सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपले डोळे आणि मन सगळंच mobile वर केंद्रित राहतं. मात्र याच्या अतिवापराचं आणखी एक धक्कादायक प्रकरण आता समोर आलंय. रात्री दोन वाजता मुलीच्या खोलीतून आवाज येत असताना आईने खोलीत जाऊन रात्री का आवाज येत आहे ते तपासलं. खोलीत गेल्यावर मुलगी फोनवर कोणाशी तरी बोलत असल्याचं दिसून आलं. आईला आपल्या मुलीने रात्री उशिरा फोनवर बोलणं कदाचित आवडलं नाही, यावरून त्यांच्यात जोरदार भांडण झालं. आई खोलीतून आपल्या मुलीचा फोन घेऊन निघून गेली. काही वेळाने तिने पुन्हा मुलीला आवाज दिला, मात्र खोलीतून प्रतिसाद मिळाला नाही. तिने खोलीत जाण्याचा प्रयत्न केला असता दरवाजा आतून बंद होता. मुलीचा आवाज ऐकू येत नसल्यानं आईने घरातील सर्वांना बोलावलं. खोलीचा दरवाजा तोडण्यात आला. आत डोकावून पाहिलं तर मुलगी फासावर लटकलेली दिसली. खोलीतील हे दृश्य पाहून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलीने बेडशीटच्या साहाय्यानं गळफास लावून घेतला होता. या घटनेनंतर कुटुंबियांची अवस्था बिकट झाली. त्या रात्री मुलीची आई तिच्या खोलीत नसती तर कदाचित आज ती जिवंत असती, कारण मुलीला mobile सोबत अंतर सहन न झाल्यानं तिनं आपलं जीवन संपवलंय. या घटनेनंतर मुलीच्या आईची रडून अवस्था मात्र बिकट झाल्या. मुलीच्या या पावलामुळं सगळेच हैराण झालेत. शेवटी mobile फोनला इतकंही महत्त्व नसावं की एखादा व्यक्ती त्यासाठी आपला जीव देईल.